महागाई वाढली अशी सर्वसामान्यांची रोजची ओरड आहेच, पण हीच ओरड आता आमदारांना सुद्धा करावी लागतीये. नागपुरात आमदारांना महागाईची झळ बसताच विधानसभेत प्रश्न उपस्थित झालाय. पाहूयात हा Special Report.
महागाईची आमदारांनाही झळ. विमान भाडं, हॉटेल रूमचे दर गगनाला भिडले. आमदारांनाही मिळेना नागपूरच्या हॉटेलमध्ये रूम. हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं नागपुरात नेत्यांची वर्दळ वाढली. मात्र विमान प्रवास आणि हॉटेल रूमचे दर गगनाला भिडल्यामुळे आमदारांच्याही खिशाला झळ बसतीये. महागाईवरून विधानसभेत खडाजंगी होतच असते, पण यंदा आमदारांनी चक्क नागपुरातील हॉटेल आणि विमान प्रवासाच्या महागाईचा मुद्दा विधानसभेत मांडलाय.
अध्यक्ष महोदय, एअरलाईन ऑपरेटरमध्ये विमानाच्या भाड्यावर एक मर्यादा होती की दुपटीपेक्षा वाढ करू नये म्हणून, परंतु केंद्रीय हवाई वाहतूक मंत्र्यांनी ही सिलिंग काढून टाकलेलं आहे. तर हा केंद्र सरकारचा विचार, सिलिंग काढल्यामुळे आता हे एअरलाईनवाले मोकळे झाले, किती पट घ्या. जेव्हा ओरिसामध्ये रेल्वे दुर्घटना झाली तेव्हा 5,000 तिकीट त्यांनी 70-70 हजारला विकलं. हे काय चाललंय? स्कॅल्पिंग चाललेलं आहे, हा काळा बाजार चाललेला आहे. त्यामध्ये आपण आपल्या स्तरावर कुठे केंद्र सरकारशी संपर्क एअरलाईन फेअर बद्दल घेतला पाहिजे असं मला वाटतं.
निश्चित.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, नागपुर में होटल वालों लोग ने कार्टेल बना दिया है और जो रूम 10,000 का मिलता था, आज उन्होंने कार्टेल बना के 30,000, 40,000 और 50,000 रुपया पर रूम का कर दिया है. हमारी महिला सदस्य यहाँ पर मौजूद है, उनको अध्यक्ष महोदय इतनी तकलीफ हो रही है, आमदारों को इतनी तकलीफ हो रही है. आपने इस पे निर्णय लेना चाहिए कि जो पिछले 3 महीने का एवरेज रेट है वो एमएलए को लगना चाहिए. ये एमएलए से, ऑफिस बेरर से, ब्यूरोक्रेट से नागपुर के होटल मैनेजमेंट ने लूट लगा के रखा है, ये कहीं रोक लगनी चाहिए.
आमदार निवासात आमदारांच्या राहण्याची सोय असते, पण तिथे आमदारांपेक्षा त्यांच्या मतदारसंघातील कार्यकर्तेच अधिक राहतात. त्यामुळे आमदारांना हॉटेलचा पर्याय निवडावा लागतो. शिवाय अधिवेशनातील कामकाजासोबतच विदर्भातील पर्यटन स्थळांना भेट देण्यासाठी आमदारांची पसंती असते. त्यामुळे हॉटेल चालकही अव्वाच्या सव्वा दर वसूल करण्याचा प्रयत्न करतात. हॉटेलच्या भाड्यासोबतच विमान प्रवासाचंही भाडं अधिवेशन काळामध्ये महागलंय. त्यामुळे प्रवास खर्चही आमदारांच्या चिंतेचा विषय बनलाय. एरवी नागपूर ते मुंबई विमान प्रवास 4 ते 6 हजार रुपयात होतो, पण अधिवेशन काळामध्ये विमान प्रवासाचे दर हे 21 ते 27 हजार रुपयांवर पोहोचलेत. विशेष म्हणजे शुक्रवारी सभागृहाचं कामकाज संपल्यानंतर हेच दर 30,000 रुपयांवर पोहोचले.
हिवाळी अधिवेशनामध्ये लोकप्रतिनिधींना महागाईची चांगलीच झळ बसली आहे. आमदारांनी आपल्या समस्या तत्परतेनं सभागृहात मांडल्या. आता आमदारांच्या तरी समस्या सभागृहात सुटणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Saam TV news, Parag Dhoble, Nagpur.